धक्कादायक चंदन चोरीचा प्रकार उघड. लातूर औसा तालुका उजनी येथे चंदन चोरीचा प्रयत्न उघड. शेतकऱ्याने शेतीला जोडधंदा म्हणून बांधावर लागवड केलेल्या चंदनाच्या झाडांवर चोरट्यांनी मारला डल्ला. घटनास्थळी भादा पोलीस ठाण्याचे बीट जमादार सूर्यवंशी यांनी पंचनामा करून चौकशी सुरू केली आहे.
नमस्कार, आपण शेतकरी आहात, तर आपले चंदनाच्या झाडाची चोरी झाली हे तुम्हाला कधी कळलं?
मी सकाळी 6 वाजता येऊन बघितलो.
हां.
तरी झाडं तोडलेली दिसली. घटनास्थळी मग मी लगेच भादा पोलीस स्टेशनला फोन केला.
हां.
त्याने येऊन पंचनामा करून तपास काढू म्हणले.
हां. मग अशा पद्धतीने तुम्हाला समजलं की आपल्या शेतातील बांधावरील चंदनाच्या झाडाची चोरी झालेली आहे, हे तुमच्या लक्षात आल्यावर तुम्ही लगेच प्रशासनाला कळवलं.
हां. हा.
मग प्रशासनानं काय उत्तर दिलं तुम्हाला?
तपास काढू म्हणले, पंचनामा करून हे.
हां, चौकशी करू, चालू आहे, चौकशी करू असं आश्वासन दिलेलं आहे तुम्हाला.
हां, हां, हां.
ठीक आहे. आपण शेतकऱ्याशी या ठिकाणी भेटलेलो आहोत. शेतकऱ्यांना या ठिकाणी पोलीस प्रशासनानं आश्वासन दिलेलं आहे की आम्ही चौकशी करून अहवाल देऊ असं शेतकऱ्याला सांगितलेलं आहे. शेतकरी आहेत गोकुळ ढवण, यांच्या शेतातील बांधावरील चंदनाच्या झाडाची चोरी झालेली आहे. आपण या ठिकाणी महाराष्ट्र माझासाठी बाळकृष्ण कदम, लातूर प्रतिनिधी.